ओबीसी समाजाच्या प्रश्नावर आवाज उठवणे हे माझे कर्तव्य आहे. कोणत्याही दबावाला बळी पडणार नाही. नागपूर येथे 10 ऑक्टोबरला ओबीसी समाजाचा भव्य मोर्चा आयोजित केला आहे. या महामोर्चावर चिंतन करण्यासाठी चंद्रपूरच्या जोडदेऊळ येथे ओबीसीची बैठक आयोजित करण्यात आली होती. मोर्चाची तारीख जाहीर केली तेव्हापासून काही लोक वारंवार फोन करून मला घाणेरड्या शिव्या देत आहेत. त्यामुळे मी फोन उचलणेच बंद केले. मराठा समाजाने आपली भूमिका मांडली तेव्हा आम्ही असा प्रकार केला नाही. मात्र आम्ही ओबीसी समाजाच्या न्याय हक्कांसाठी लढत असल्याने आम्हाला शिव्या दिल्या जात आहे, असा आरोप काँग्रेस नेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी केला.
लोक मला फोन करून शिव्या देतात आणि घाणेरडे शिव्या देत आहेत, तुम्ही मराठ्यांचं नुकसान करायला निघालात वगैरे असं ते म्हणतायत. मी मराठा समाजाचा विरोधक नाही, मी जरांगे पाटलांचा विरोधक नाही, मी ओबीसीच्या हक्काचं संरक्षण व्हावं यासाठीच आम्ही ही लढाई लढतो आहोत. त्यामुळे अशा प्रकारचं कोणी प्रयत्न करेल तर मला त्यांना विनंतीच करायची आहे की तुम्ही आम्हाला शिव्या घालून आमचं नुकसान करू नका. आणि अशा पद्धतीच्या काही ही मंडळी आहे किंवा हा विचार आहे, हा विचार समाजाला कधी प्रगतीच्या दिशेनं नेऊ शकत नाही. अशी झुंडशाही, दादागिरी, गुंडशाही अशा पद्धतीनं जर शब्दाचा वापर करत असेल आणि एखादा व्यक्ती ओबीसीच्या हक्काच्या रक्षणासाठी काही बोलत असेल तर आम्ही काही जरांगे पाटलांना शिव्या दिल्यात, मराठा समाजाला शिव्या दिल्यात असं नाही आहे. आम्ही फक्त ओबीसीवर जो काही अन्याय होतो आहे ती बाजू मांडत असताना काही टवाळके मराठा समाजाच्या तरुणांनी जर आम्हाला अश्लील घाणेरडे शिव्या देत असतील तर सरकारने याची दखल घ्यावी. मराठा समाजाच्या तरुणांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही आपल्या हक्कासाठी लढताय तसं या ओबीसीच्या 374 प्रवर्ग जातीच्या प्रवर्गासाठी सुद्धा आम्हाला लढायचा अधिकार आहे, तो संविधानिक अधिकार आहे. परंतु तुम्ही शिव्या घालून ही लढाई तुम्ही थांबवू शकत नाही किंवा आम्हाला जो काही घटनेने अधिकार दिला आहे, संविधानिक अधिकार आहे, तो तुम्ही अशा शिव्या देऊन हिरावू शकत नाही, असं माझं त्यांना आव्हान आहे.